जय भीम, जय आदिवासी. आज काही कामानिमित्त आम्ही आदिवासी अपर आयुक्त कार्यालय इथे आलो होतो. अक्षरशः पूर्ण कार्यालय खाली आहे, कर्मचारी नाही. आणि आम्ही विचारपूस केली असता ते म्हणतात का आता सहा सात आठ तीन दिवस क्रीडा स्पर्धा आहे. आताच मागच्या महिन्यामध्ये एक क्रीडा स्पर्धा झाली विभागावर, हे राज्यस्तरावर आहे. म्हणजे मला तर कधीकधी ह्या आदिवासी विकास विभागाचं इथल्या अधिकाऱ्यांना आत्मचिंतन करावं किंवा आदिवासी विकास विभागातील मंत्री असेल, राज्यमंत्री असेल, यांनी आत्म आत्म म्हणजे आत्मपरीक्षण करायला करायची गरज आलेली आहे. म्हणजे आज ज्या आदिवासी आश्रमशाळेमध्ये हजारो विद्यार्थी शिकतात त्या हजारो विद्यार्थ्यांना ड्रेस कोड नाही, त्यांना शिक्षक नाही, त्यांना दहावीमध्ये पुस्तकं अजूनपर्यंत मिळाले नाही. आणि आमच्या आदिवासी विकास विभागाचे अधिकारी, कर्मचारी, मुख्याध्यापक, अधीक्षक क्रीडा स्पर्धा घेतात. म्हणजे यांना आदिवासीचं बजेट नाही अशा कारणामुळे आमच्या विद्यार्थ्यांना अजूनपर्यंत गणवेश मिळाले नाही. आदिवासीचं बजेट नाही या कारणामुळे आ विकास विभाग आमच्या विद्यार्थ्यांना दहावीचे पुस्तक मिळाले नाही. मग आता हा बजेट कोणता वापरला जातो जे क्रीडा स्पर्धेमध्ये कोटी रुपये खर्च केला जातो. म्हणजे अक्षरशः आदिवासीच्या बजेटची विल्हेवाट लावण्याचा कार्यक्रम या डिपार्टमेंटनं सुरू केलेला आहे, याचा आम्ही निषेध करतो. मागच्याच महिन्यात विभागीय स्तरावर झाल्या, ह्याच महिन्यात राज्यस्तरावर होऊन आल्या. वर्षभर यांचे स्नेहसंमेलन, वर्षभर यांच्या क्रीडा स्पर्धा. अरे विद्यार्थ्यांना काही शिकवता का नाही शिकवत? म्हणजे आदिवासीची एक पिढी बर्बाद करण्याचं काम या वर्षी झालेलं आहे. म्हणजे कधी कधी आत्मचिंतन आदिवासी समाजाच्या नेत्यांना सुद्धा करायला पाहिजे. पंचवीस आमदार आमचे आहे, एक चार खासदार आहे, एक मंत्री. आणि आदिवासी मंत्री असल्यानंतर आदिवासीची अशी विटंबना होत असेल समाजाचा असल्यानंतर तर कुठंतरी चिंतन मंथन समाजाने सुद्धा करावं, आदिवासी संघटनेने सुद्धा करावं, आदिवासी युवकांना सुद्धा करावं. कारण की नाच गाणे, गाणे म्हणणे त्या त्या क्रीडा स्पर्धेमध्ये सुरू असतात. आणि तुम्ही सांगा मला, इतक्या वर्षापासून हे क्रीडा स्पर्धा घेऊन राहिले, कोणता आमचा पोरगा एखादा आंतरराष्ट्रीय आंतरराष्ट्रीयमध्ये खेळायला गेला, कोणता आमचा पोरगा ऑलिम्पिकमध्ये खेळायला गेला? म्हणजे नुसतं विल्हेवाट करणे आणि काहीतरी मौजमस्तीसाठी हा कार्यक्रम आहे असं मी मान्य करतो. आणि ही होणारी जी क्रीडा स्पर्धा आहे हे आदिवासीच्या फसवणुकीचा फसवणुकीसाठी क्रीडा स्पर्धा आहे, हे आदिवासीच्या शोषणाची क्रीडा स्पर्धा आहे, आदिवासीच्या बजेटची विल्हेवाट लावण्यासाठी क्रीडा स्पर्धा आहे, आदिवासीच्या बजेटमधून इथल्या कंत्राटदाराला मोठ्या करण्यासाठी क्रीडा स्पर्धा आहे. त्याचा आम्ही निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये याच्या विरोधात आम्ही हायकोर्टामध्ये जाऊ, याच क्रीडे स्पर्धेविरोधात आम्ही लढाई लढू.